सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. साई एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत एशियन पेंटचे CR counter. Asian paint या कंपनीचे कलर होलसेल व रिटेल दरात खरेदी करण्याची सुवर्ण संधी. ग्राहकांच्या मागणीनुसार आता नव्या प्रशस्त जागेत वेगवेगळ्या शेड्स, कलर उपलब्ध. चला तर मग आजच भेट द्या आणि आपले घर सजवा. प्रोप्रायटर श्री नरेश आटक. आमचा पत्ता: साई एंटरप्राइजेस, अथर्व आर्किड, शॉप नंबर 4, संचयनी पॅलेस जवळ, सावंतवाडी. संपर्क क्रमांक 7507530042 किंवा 9404937870. Email ID lumia794@gmail.com. कुडाळ रेल्वे स्थानक सुशोभीकरणाचा लोकार्पण सोहळा आज पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार नारायण राणे यांच्या हस्ते संपन्न झाला. सर्वप्रथम कोकण रेल्वेचे जनक कैलासवासी प्राध्यापक मधु दंडवते यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्यानंतर फलकांचं अनावरण करण्यात आलं. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली.
सोहळा झाल्यानंतर आपण कृपया स्थानापन्न व्हावं.
यावेळी खासदार नारायण राणे, माजी खासदार निलेश राणे, कोकण रेल्वे बोर्डाचे वित्त संचालक राजेश भडंग, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी, काका कुडाळकर, दीपलक्ष्मी पडते, संजय वेंगुर्लेकर, दादा साईल, संध्या तेरसे, श्वेता शिरोडकर, बंड्या सावंत, प्राजक्ता बांदेकर, चांदणी कांबळे, राजू राऊळ, जिल्हा बँक संचालक प्रकाश मोर्ये, तहसीलदार वीरसिंग वसावे, सावंतवाडीचे सार्वजनिक बांधकाम कार्यकारी अभियंता महेंद्र किनी, सहाय्यक उपविभाग अभियंता कुडाळचे धीरजकुमार पिसाळ आदी उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. रेल्वे स्थानक रिक्षा संघटनेतर्फेही खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचं स्वागत करण्यात आलं. कुडाळच्या रेल्वे स्थानकाला विमानतळाचा लूक आला असून रेल्वे स्थानकात पार्किंगची व्यवस्था देखील प्रशस्त ठेवण्यात आली आहे. तसेच दिव्यांगांसाठी सुद्धा स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश पवार यांनी केलं तर आभार प्रदर्शन प्रभाकर सावंत यांनी मानलं.
तिथे एक मारामारीचा ढकलाढकली झाली, पोलीस आणि कार्यकर्ते. असं नाही की कार्यकर्ते शिव्या घालतात, पोलीस पण घालतात. येता कामा नये. पोलिसांच्या तोंडावर शब्द नाही. कार्यकर्ता चुकला आम्हाला सांगा, नाही तर केस रेकॉर्ड करा, आम्ही येणार नाही सोडवायला. पण तुमच्या तोंडी शिवी येता का मी काय करणार नाही. मला नाही चालत. माझा कार्यकर्ता आम्हाला प्रिय आहे, त्यासाठी आम्ही काही, तोच आमची कामं, तोच जनतेची कामं, पक्षाची कामं कार्यकर्ता करतो. आम्ही एक निमित्त आहे, निमित्त.
काय तिथून पैसा आणून काय उभारलं काय एखादी इमारत नाही. उलट दुकानं बंद झाली शेकडोनी या जिल्ह्यातली. विचार करा, कधीतरी हे बंद व्हायला पाहिजे. जिल्ह्यात ब्राऊन शुगरचं प्रमाण वाढलंय. का नाही गावागावात तुम्ही आंदोलन करत आपल्या जिल्ह्यात असता का म्हणून कॉलेजला जाणारी मुलं पिढी बर्बाद होईल. आम्हाला वाटतं हा जिल्हा घडावा, देशात असावा. निसर्ग रम्य आहे, आंब्यासारखं इथं पीक येतं, समुद्र किनारा आहे, टुरिझम जिल्हा आहे. लोकांनी यावं, आनंद लुटावा आणि म्हणावं वा काय जिल्ह्याची प्रगती आहे. असे उद्गार काढण्यासाठी तुमची मदतीची गरज आहे.
काम करत नाही यांना सुद्धा कुठेतरी धडा हा तुम्ही आम्ही सर्वांनी शिकवला पाहिजे. हे चित्र जे आहे हे एक वर्षामध्ये असं होऊ शकतं, परंतु गेली वर्षानुवर्ष काम घेऊन ह्या रस्त्यांची कामं पंतप्रधान असतील किंवा मुख्यमंत्री ग्राम सडकमधली अशीच प्रलंबित ठेवणारे सुद्धा काही कॉन्ट्रॅक्टर आहेत. माझी विनंती आहे राजनजी, जरा काय करायला पाहिजे, उठाव करायला हवा. उठाव कसा असला पाहिजे? सरकार पैसे देत आहे, सरकार पैसे देत आहे, पण हे काम करत नाही. जरा गणपतीत जरा जा, जरा सगळ्यांनी त्यांच्या घरात तर सांगा, हे सगळं चित्र जे आहे ना विदारक, हे तुमच्यामुळे आहे, गेलं पाहिजे यांच्याकडे. एकदा कधीतरी याची सुरुवात करण्याची सुद्धा गरज आहे. सरकारची भूमिका जरी चांगली असली तरी सरकारच्या भूमिकेबरोबर या सगळ्या व्यवस्था तयार राहणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे.
करण्यासारखं आहे. पण सर्वात महत्त्वाचं, जेव्हा मी खासदार होतो तेव्हा मी ठरवलं होतं की जर हा प्रवास 5 तासामध्ये मुंबईपर्यंत करायचा असेल तर कोकण रेल्वेला एक डबल ट्रॅक असावा, जेणेकरून आपला इकडचा प्रवास हा मुंबईपर्यंत जर 5 तासामध्ये करायचा असेल तर त्याच्यासाठी डबल ट्रॅक ही व्यवस्था झालीच पाहिजे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आपण दिग्गज लोक केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जर आपण समन्वय घडवलं तर कोकण रेल्वे पुढच्या काही वर्षामध्ये डबल ट्रॅक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपला कोकणी माणूस जो गणपतीला चाकरमानी येतो तो 5 तासामध्ये आपल्या कोकणामध्ये आपल्या घरामध्ये पोहोचू शकतो, आपल्या गावामध्ये जाऊ शकतो. एवढंही या निमित्ताने मला आपण संधी दिली बोलण्यासाठी, म्हणून मी आपल्याला विनंती करत आहे. असे अनेक प्रश्न आहेत.